वडापाव म्हटलं की आपल्या तोंडाला अक्षरशः पाणी सुटतं. वडापाव आपल्यासाठी जीव की प्राण आहे. अगदी पोट भरून जेवून आल्यावर देखील आपण 2-3 वडापाव असे सहज फत्ते करू शकतो. बऱ्याच मित्रांमध्ये तर वडापाव खाण्याची शर्यत लागलेली असते. हा वडापाव आपल्या शरीरासाठी कितपत योग्य आहे? आपण ज्यावेळेस वडा खातो, एका वड्याबरोबर आपल्याला 200 कॅलरीज मिळतात. दोन वड्यांचे 400 कॅलरीज. या 400 कॅलरीजमध्ये आपण 100 ग्रॅम चिकन अथवा 200 ग्रॅम पनीर खाऊ शकतो, ज्यातून आपल्या शरीराला 35 ते 40 ग्रॅम प्रोटीन मिळू शकतं. त्याचबरोबर वडा तळत असताना त्याच्यामध्ये जे वापरणारे तेल आहे, रिपीट रिपीट वापरल्यामुळं त्या तेलामध्ये ट्रान्सफॅट तयार होतात. हे ट्रान्सफॅट आपल्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल, बॅड कोलेस्ट्रॉल वाढवण्याला कारणीभूत होतात. त्याचबरोबर हृदयविकाराचे चान्सेस आपल्यामध्ये निर्माण होतात. आपण निस्ता वडा खात नाही आहे, त्याच्याचबरोबर आपण पाव असतो आणि ते पाव तयार करण्यासाठी मैदा, ईस्ट आणि शुगरचा वापर केला जातो. हे शुगर आणि मैदा आपल्या शरीरामध्ये भरपूर कॅलरीज देतात. प्लस ईस्टमुळं पोट फुगल्यासारखं होणं, ॲसिडिटी होणं आणि ब्लोटिंगचा त्रास, हे सगळे त्रास होऊ शकतात. त्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या वड्यामधून आपल्याला काही न्यूट्रिशन मिळत नाही आहे. अर्थात ह्या वडापाव खाल्ल्यामुळं आपल्या शरीराला न्यूट्रिशन न मिळता फक्त कॅलरीज मिळतात, त्याच्यामुळं आपलं वजन देखील वाढतं. हा व्हिडिओ तुमच्या अशा मित्रांना पाठवा ज्यांना वडापाव बघितलं की कंट्रोलच होत नाही आहे.